MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा येथे ईद मोठ्या उत्साहात साजरी. मुस्लिम बांधवांच्या वतीने समस्त गावकऱ्यांना शिरखुर्मा पार्टीचे आयोजन. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्व मुस्लिम बांधवांना व देशवासियांना MAREGAON WARTA Marathi news चॅनलतर्फे ईद मुबारक. ईद हा मुस्लिमांचा महत्त्वाचा सण आहे. रमजान हे मुस्लिमांच्या बारा महिन्यातील एक महिन्याचे नाव आहे. रमजान महिना अत्यंत पवित्र मानला जातो. इस्लाममध्ये ईद उल फित्र हा सण रमजानचा संपूर्ण महिना उपवास केल्यानंतर नवीन चंद्र पाहण्याच्या निमित्ताने साजरा केला जातो. हा उपवास सोडण्याचा सण म्हणूनही लोकप्रिय आहे. हा सण रमजानच्या शेवटी साजरा केला जातो. दिनांक एकतीस मार्च रोजी संपूर्ण देशात ईद उल फित्र हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे ईद उल फित्र हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी ठीक नऊ वाजता डोंगरखर्डा येथील ईदगाह मैदानावर समस्त मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली व एकमेकांना गळाभेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी सहा वाजता जामा मस्जिद कमिटी डोंगरखर्डा व मुस्लिम बांधवाच्या वतीने डोंगरखर्डा येथे संपूर्ण गावासाठी शिरखुर्मा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिरखुर्मा पार्टीचे आयोजनाची प्रथा मागील काही वर्षापासून अविरत सुरू आहे. गावातील बहुसंख्य बांधवांनी सदर कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, तर समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. MAREGAON WARTA Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.